हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी मेथीची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. मेथीला छान मी आधी धुवून घेतले आणि मग नंतर कापून घेतलेला आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला छान तापू दिलेला आहे आणि तेलामध्ये कांदा सोडलेला आहे. तर इथे बघा फ्रेंड्स, कांदा सोडलेला आहे. कढईला छान तापू द्यायचा आहे आणि नंतर तेल टाकायचं आहे, जेणेकरून कांदा लवकर फ्र सॉफ्ट होईल. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर लसूण आपल्याला असा अदर कच्चा ठेचून टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. नंतर हिरवी मिरची आणि टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. याला फिरवून घ्यायचं आहे छान. आणि तर फ्रेंड्स, अशा प्रकारची मेथी तुम्ही ना एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि ही झटपट तयार होणारी, अगदी तोंडाला चव आणणारी, टेस्टी, एकदम भारी ही मेथीची भाजी आहे. तर बघा, फिरवून घेतलं, त्याच्यावरतून मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ थोडंच टाकायचं आहे, कारण की भाजी शिजून हे एकदम थोडी होते, त्याच्यामुळे मी खारट नको व्हायला भाजी, म्हणून थोडंच टाकायचं आहे. परत मी फिरवून घेतलेलं आहे याला. तर फ्रेंड्स, एकदम सिंपल पद्धतीने अगदी कोणालाही करता येईल आणि झटपट होणारी ही मेथीची भाजी आहे. तर आता आपण इथे एक ते दोन मिनिटे कमी गॅसवरती भाज्या सॉफ्ट करून घेऊया. दोन मिनिटे झाल्यानंतर प्लेट काढून बघले तर भा भाज्या छान सॉफ्ट झालेल्या आहे. तर आता आपण याच्यामध्ये जी मेथीची भाजी छान धुवून कापून घेतली होती ना, तर ती मेथीची भाजी आता याच्यामध्ये आपण ॲड करूया. तर फ्रेंड्स, मेथीची भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आ आधी ना धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. जर तुम्ही आधी चिरले आणि नंतर धुतले तर त्याच्यामधलं जे हिरवं हिरवं असते ना ते पूर्ण निघून जाते. त्याच्यामुळे आधी निवडून घ्यायची आणि मग धुवून झाल्यानंतर मेथीला कापून घ्यायचं आहे आणि मग नंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग छान फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला ना मे एक टीप लक्षात ठेवा तुम्ही, मेथीच्या भाजीचा कलर हा बदलू नये म्हणून त्याच्यासाठी मी एक सांगते. तर फ्रेंड्स, याच्यावरती ना कोणतेही प्लेट वगैरे काहीही झाकायचं नाही आहे, असंच याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकता, पण जी शेंगदाण्याची कूट टाकायची भाजी असते ती वेगळ्या पद्धतीने करायची असते. मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर ही भाजी बिना शेंगदाण्याच्या कूटने खूप छान लागते. जर तुम्हाला टाकायचंच असेल तर तुम्ही थोडंसं वरतून टाकू शकता, पण मी सांगते तुम्ही नाही टाकाल तरी पण ही भाजी खूप टेस्टी होते. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर मी सांगितलं तुम्हाला की ऑलरेडी शेंगदाण्याच्या कुटामधली भाजी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नवीन असाल तर नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि माझ्या चॅनलवरती एकदम साध्या सिंपल कमी मसाल्यामधल्या कमी तेलामधल्या कशा टेस्टी होईल अशा मी भाज्या करून दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हा तुम्हाला आवडेलसुद्धा अशी मी आशासुद्धा करते. तर बघा, छान अशी आपण या भाजीला बिन न झाकता शिजू द्यायचं आहे. भाजी कोवळी असते, लवकर शिजून जाते. तर बघा आपली भाजी ही रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, भाजीवरती झाकल्याने भाजी ही भाजीचा कलर चेंज होते, म्हणून झा न झाकताच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी टेस्टी होते. तर बघा इथे आपली भाजी रेडी झालेली आहे आणि कलरही जशाच तसाच आहे. तुम्ही प्लेट झाकून बघा, प्लेट झाकलेली भाजीचा कलर पिवळा पिवळा पडतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेल की तुम्ही भाजीवरती कोणतीही प्लेट वगैरे न झाकताच छान अशी भाजी शिजू द्यायची आहे. तर बघा अगदी सिंपल पद्धतीने आपण मेथीची भाजी केलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ना नक्की नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागते, पोळीसोबत अगदी छान लागते. दोन पोळीऐवजी तुम्ही तीन पोळी नक्की खाल अशा पद्धतीने कराल तर. तर फ्रेंड्स, चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही इथेपर्यंत आलाच आहात आणि बघूनच घेतला आहात तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. भेटूया.